Bureau report, KALANTAR NEWS, Ambernath.
शहरातील विविध नागरी समस्या व पालिका प्रशासनाचा भोंगळ कारभार यासाठी स्थानिक भाजपा पदाधिकारी नाराज झाले असून भारतीय जनता पक्षाच्या माजी नगरसेवक, नगरसेविका व कार्यकर्त्यांनी वार्डातील मागणी केलेले विकास कामे होत नसल्याने पालिका प्रशासन विरोधात भाजपा कार्यकर्त्यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. भाजपचे पूर्व विभाग शहराध्यक्ष सर्जेराव माहूरकर यांनी रविवारी आपल्या जनसंपर्क कार्यालयात एक पत्रकार परिषद आयोजित करून आपले गाऱ्हाणे मांडले. त्यानंतर सोमवारी 11 मार्च रोजी शहरातील विविध समस्यांवर तोडगा काढण्यासाठी सर्जेराव माहूरकर यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने पालिकेचे अतिरिक्त मुख्याधिकारी अभिषेक पराडकर यांची भेट घेतली. यापूर्वी उपस्थित भाजप कार्यकर्त्यांनी पालिका मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत रसाळ यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध.
सर्जेराव माहूरकर यांच्यासह भाजप पूर्व मंडळ महिला शहराध्यक्षा सुजाता भोईर, माजी नगरसेवक अशोक गुंजाळ, संजय आदक, दत्ता देशमुख, संतोष शिंदे आदी पदाधिकारी यांनी शहरात होत असलेल्या समस्येबाबत जाब विचारला. शहरात अवैध डम्पिंग ग्राउंडवर टाकण्यात येत असलेला कचरा तसेच औषध फवारणी, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज लाईन इत्यादी विषयावर चर्चा करण्यात आली. भारतीय जनता पक्ष एक नंबरचा पक्ष असून त्याला सावत्र वागणूक पालिका प्रशासन देत असल्याचा आरोप सर्जेराव माहूरकर यांनी केला.
जनता पार्टी अंबरनाथ शहराच्या वतीने आज माननीय मुख्याधिकारी प्रशांतजी रसाळ तसेच उपमुख्याधिकारी, अतिरिक्त मुख्याधिकारी पराडकर साहेब यांच्या आज त्यांची वेळ घेऊन आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या शिष्टमंडळ यांना भेटी करण्यास आलो होतो. परंतु मुख्याधिकारी रसाळ साहेब यांची काही भेट होऊ शकली नाही. त्याचा प्रथमतः जाहीर निषेध आम्ही करतो. पराडकर साहेबांची भेट झाली, त्यांच्या भारतीय जनता पार्टीतर्फे आम्ही त्यांना एक निवेदन दिलेलं आहे. अंबरनाथ शहरामध्ये DMCच्या जागेवरती जे अनधिकृत डम्पिंग तयार केलेलं आहे, त्या डम्पिंग ग्राउंडवरती तिथे आग लावून तिथं धुराचं प्रमाण होतं. त्यामुळे अंबरनाथ पूर्व आणि पश्चिममध्ये ताडवाडी, दत्तकोठे, हाल्याचा पाडा, उत्कर्ष सोसायटी, समाजसेवा सोसायटी, वडवलीमधील बी कॅबिन रस्त्यावरील जे एरिया आहे तो त्यामधील नागरिकांना श्वसनाचे आणि इतर आजाराचा त्रास सुरू झालेला आहे. हे मागील बऱ्याच महिन्यापासूनच्या आमच्या तक्रारी आहेत, पण त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचा ठोस कारवाई केली जात नसल्यामुळे आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांना एक निवेदन दिलेलं आहे. जर हे येणाऱ्या 7 दिवसाच्या आतमध्ये तिथले अनधिकृत डम्पिंग ग्राउंड बंद केले नाही, तिथला कचरा टाकणं बंद केलं नाही व जो तिथे डम्पिंग केलेला आहे तो कचरा जर उचलला गेला नाही तर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्या ठिकाणचा कचरा उचलून नगरपालिकेच्या गेटवरती टाकण्याची सुद्धा आम्ही त्यांना केलेली आहे.
तसेच प्रशासन जाणून बुजून भाजप पदाधिकाऱ्यांना डावलत असल्याचे सुजाता भोईर यांनी सांगितले.
जी पत्रकार परिषद झाली आणि आज आम्ही आज प्रशासनाच्या विरोधात आज सगळे आमचे भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक, कार्यकर्ते आणि सगळे आमचे शहराध्यक्ष आज आम्ही सगळे इथे आलेलो आहोत. कारण की का जे जनतेचे प्रश्न आहेत आणि जे मोलाचे प्रश्न आहेत, नागरिक कोणाकडे जाणार आहेत? नागरिक आमच्याकडे येतात आणि तेच प्रश्न घेऊन आम्ही नगरपालिकेत येतो. पण नगरपालिका त्याला किती वेळ लावते? आज ड्रेनेजचे प्रॉब्लेम असेल, जे आता 2 महिन्यावर पावसाळा आलाय, गटरीचे प्रॉब्लेम असेल, स्ट्रीट लाईटीचे प्रॉब्लेम असतील, आज डम्पिंगचा एवढा मोठा बीकॅपिंगच्या सगळ्याच एरियातल्या तिकडच्या लोकांना प्रॉब्लेम आहेत, जे निसर्गापर्यंत जे आमचे आमदार तिथं राहता येते, विचार करा, हा प्रश्न तर त्यांनी सोडवायला पाहिजे. पण आज भारतीय जनता पक्षाला आज इथं यावं लागेल. जे डम्पिंगचा कचरा जर नाही उचलला तर इथं आम्ही नगरपालिकेत तो कचरा घेऊन येणार आहोत. पण हा एवढे मोठे मोठे आपले नेते आहेत, त्यांना समजायला हवंय. आम्ही भारतीय जनता पक्षाचे लोकांना तुम्ही डावलता आणि मग नंतर त्यांना काम करायचं, ते काम करतात तेव्हा तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देत नाहीयेत. म्हणून माझं प्रशासनाला मोठं आव्हान आहे की हे लवकरात लवकर जे प्रश्न गरजेचे आहेत नागरिकांच्या, रस्त्याचे झाले, लाईटीचे झाले, जे गटरीचे, चेंबरचे जे प्रश्न आहेत ते तुम्ही सोडवा आधी. डम्पिंगचा तर खूपच मोठा आहे, एवढा धूर तिथं असतो रस्त्यावर जाणाऱ्या येणाऱ्या, आणि जिथे तर पब्लिक राहतात त्यांना किती शोषणाचा त्रास झाला. आज लहान मुलांची आपण क्यू करत नाही, आजी आजोबांची आपण तिथं क्यू करत नाही. मग हे किती लाजीरवाणी गोष्ट झाली आहे. आपल्याला समजायला पाहिजे आज का आम्ही एवढं वारंवार इथं पाठपुरावा केला पाहिजे, यांना सुद्धा प्रशासनाला कळायला पाहिजे. आणि येतात तर येतात वरून सीओ साहेब तर कधी असतात कधी नसतात आणि त्याच्यावर मेन सह्या सुद्धा होत नाहीयेत. म्हणून आज आम्ही इथं आलेलो आहोत की त्यांना, कारण की त्यांच्यावर दुसरी जबाबदारी पण मग तुम्ही कोणाला तरी ठेवा इथे दुसऱ्या सह्या करायला. जर तुमच्याकडून सह्या पण होत नाही तर तुम्ही कोणाला तरी इथं ठेवायला पाहिजे का मी आठवड्यातून 2-3 वेळा येतो तर ह्या ज्या महत्वाचे जे प्रश्न आहेत त्या माझ्यापर्यंत पोहोचवा म्हणून. आणि 6-6 महिने टेबलावर फाईल राहते, आज 1-1 वर्ष फाईल राहते टेबलावर, तर लाजीरवाणी गोष्ट आहे ही प्रशासनाला. आम्हाला इथं कोणाच्या बद्दल नाही, प्रशासनाच्या विरोधात आम्ही इथं आज इथं आलेलो आहोत आणि आंदोलन इथं करणार आहोत आज 7 दिवसाच्या नंतर.
समस्येवर लवकर तोडगा कसा काढणार असे लेखी स्वरूपात पालिका प्रशासनाने द्यावे, अन्यथा आंदोलन करण्यात येईल अशी मागणी यावेळी करण्यात आली. Bureau report, Kalantar news, Ambernath.